शुभ सकाळ विद्यार्थी मित्रांनो. माननीय मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक बाई, विद्यार्थी, शिक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या छोट्या बालमित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना गोष्ट ऐकायला फार आवडते, तर एक छोटीशी कथा तुमच्यासाठी. काय असतं, एक राजा असतो आणि त्याला पक्ष्यांबद्दल खूप प्रेम असतं आणि म्हणून तो दोन गरुड आपल्या बरोबर घेऊन येतो आणि त्या दोन गरुडांपैकी एका गरुडाला तो आपल्या हातावरती घेतो आणि अवकाशात भिरकावतो. तो भिरकावलेला गरुड आहे ना, तो उंच अशी भरारी घेतो आणि आपल्या आपल्या मार्गाला मार्गस्थ होतो. आता दुसरा जो गरुड असतो ना, तो काही केल्या उंच भरारी घ्यायला तयार नसतो. राजा खूप प्रयत्न करतो, शेवटी हताश होतो, निराश होतो. आता काय करावं हा त्याला प्रश्न पडतो. आणि मग राजा आपल्या राज्यामध्ये दवंडी पिटवतो की जो कोणी या गरुडाला आकाशात उंच भरारी घेण्यासाठी मदत करेल त्याला मी सोन्याच्या मोहरा देईल. राजाची ही बक्षिसाची आमिष ऐकून बरेच जण प्रयत्न करण्यासाठी राजाकडे येतात. खूप जण खूप हुशार, विद्वान, चतुर, चलाख असे सगळे येऊन प्रयत्न करतात, पण काही केला तो गरुड काही अवकाशात उंच भरारी घेत नाही. राजा आता निराश होतो आणि त्याच वेळेला एक सामान्य शेतकरी राजाकडे येतो आणि राजाला तो विनंती करतो की मी प्रयत्न करतो. आता राजा म्हणतो, इतके सगळे येऊन गेले, एवढ्या सगळ्यांनी प्रयत्न केले, पण त्या सगळ्यांच्या प्रयत्नांना काही यश आलेलं नाही आहे. शेवटी हा सामान्य शेतकरी करणार ते काय आहे, तर त्याला एखादी संधी द्यावी आपण. आणि म्हणून राजा त्या शेतकऱ्याला संधी देतो. ज्या ठिकाणी तो गरुड असतो त्या ठिकाणी तो शेतकरी जातो आणि तिथून तो पुन्हा परत येतो. राजा त्या शेतकऱ्याला विचारतो, काय रे, केले का तुझे प्रयत्न, काय झालं? तर त्यावेळेला तो शेतकरी आकाशाकडे बोट करून राजाला दाखवतो. त्यावेळेला तो गरुड आकाशात उंच भरारी घेत असतो. राजाला आश्चर्य वाटतं आणि तो त्या शेतकऱ्याला विचारतो, अरे काय केलं नेमकं तू, की ज्याने त्यानं त्यामुळे गरुडानं उंच आकाशात भरारी घेतली आहे? तो सामान्य शेतकरी उत्तर देतो, मी फार काही वेगळं केलेलं नाहीये. तो जो गरुड ज्या फांदीचा आधार घेऊन बसला होता ना, ती फांदी फक्त मी तोडून टाकली. विद्यार्थी मित्रांनो, त्या फांदीच्या आधारामुळे आपल्याला कशाचा तरी आधार आहे या एका गोष्टीमुळे तो गरुड आपल्यातला क्षमता विसरला होता आणि त्या फांदीलाच तो चिटकून बसला होता. तुमच्यामध्येही खूप छान छान अशा क्षमता आहेत. आपण आपल्यामध्ये असणाऱ्या क्षमतांचा त्याची ओळख करून घेतली पाहिजे आणि त्या क्षमतांचा आपण विकास केला पाहिजे. या जगामध्ये करण्यासारखं खूप काही आहे. आपण काय करतो की आपल्याला रूढ असलेल्या किंवा कोणीतरी आधार दिलेला असलेल्या त्याच परंपरागत आलेल्या काही गोष्टींना चिटकून बसलेलो असतो, त्यांचाच आधार घेऊन बसलेलो असतो. पण जर तुम्ही या संपूर्ण विश्वाचा अभ्यास करायला सुरुवात केला तर करण्यासारखं खूप काही आहे. आपल्या आजूबाजूला जे आहे तेवढंच मर्यादित आपलं जग नाही आहे, त्याच्या पलीकडे जाऊन खूप काही करण्यासारखं आहे. आपल्यामध्ये असणाऱ्या क्षमतांचा अभ्यास करा, त्याचा विकास करा, त्या क्षमतांच्या जोरावरती नवनवीन आकाशाची गगनभरी भरारी घेण्यासाठी सज्ज व्हा आणि आपलं नाव, आपल्या शाळेचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करा, हीच अपेक्षा करते. धन्यवाद.